छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुम्ही बोललात. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य भरपूर संघर्षमय होतं. लोक तुमच्याबद्दल बोलतात की संघर्ष होता. म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांकडून अशा काय गोष्टी शिकलात किंवा तुम्ही काय गुण त्यांच्याकडून घेता जे तुम्हाला फायद्याचे या आंदोलनात वाटतात?
तर राजा तर कोणीच शिकू शकत नाही. पूर्ण राजा आपल्या हयाती बी गेल्या तरी आपल्याला कळणार बी नाही ना, आपण शिकून घेऊ पण शकत नाही. एक त्यांचं जीवनातलं एक दिवस त्यांच्या जीवनातला जरी फक्त शिकलो तर आपण तरी आपला विषय, आपला जन्म धन्य झाला. राजा पूर्ण शिकणं उभ्या हयातीत कोणाला शक्य नाही, कोणालाच. राजा राजा होते आणि त्यांचे सगळे डावपेच, त्यांची लढाईची पद्धत, हां, इतकं कोणीच असू शकत नाही. मी तर एकदम साधा आहे, मावळ्याच्या विचाराचा माणूस आहे मी, परंतु राजे शिकणं कोणाला शक्य नाही. गप्पा मारू शकतं भाषणात माणूस, राजे तुम्हाला कळाले का, मला कळाले, अमकं झालं, ते भाषण ठोकून दहा पाच रुपये घेऊन जाऊ शकतो. पण राजे आणि राजांचा विचार करणं उभ्या हयातीत एवढं सोपी गोष्ट नाही आहे. राजे राजेच होते, त्यांच्या बरोबरी आपणच काय जगाच्या पाठीवर कोणीच करू शकत नाही, कोणीच. आणि जे राजा शिकन ना पूर्ण शंभर टक्के, त्याच्यासारखं धन्य जीवन दुसरं कोणाचंच नाही.
आपण थोडं पूर्वीचं जाऊ की ह्याच्या आधी काही आंदोलनं उभा राहिली होती. अण्णासाहेब जावळे पाटलांनी सुद्धा आंदोलन उभं केलं होतं आणि मराठा क्रांती मोर्चे सुद्धा मोठ्या स्वरूपात झाले, ते सुद्धा आंदोलनं मोठ्या म्हणजे ते सुद्धा झाली होती. त्यावेळी तुमचं काय नियोजन, म्हणजे तुम्ही काय करत होता त्यावेळी? म्हणजे आज मनोज जरांगे पाटील समाजासाठी लाभलेत, पण तुम्ही तेव्हा काय करत होता?
काय समाज शेवटी जिथं जिथं समाजाचा विषय आहे तिथं तिथं समाजाने आव्हान बी केलं तरी आम्ही जायचो. आम्ही कधी रुसलो नाही, कधी फुगलो नाही, आम्हाला पर्सनल बोलवलं नाही, आम्हाला वैयक्तिक निरोप नाही, पत्रिका नाही, वैयक्तिक फोन नाही, हे असला विचार नाही करायचा. समाजासाठी कोणीतरी लढतंय ना, क्रांती मोर्चा असोत, सकल मराठा समाज असोत, कोणी पण असू दे, आम्ही जसं आम्हाला शक्य आहे तसं आम्ही पोरं म्हणून जाणार, मागच्याकडे असू नाही तर पुढचीकडे असू, बसणार जाणार. समाजाची ताकद वाढवण्यासाठी आपण बळ दिलं पाहिजे, आपण वेळ दिला पाहिजे. एकाने एक माणूस वाढत असतो आणि ज्यावेळेस तिथं गर्दी दिसत त्यावेळेस प्रश्न सुटत असतात. समाजानं गर्दी करणं आवश्यक असतं, तेव्हा प्रश्न मार्गी लागतात. त्या हेतूनं ते उदांत हेतू आम्ही मनात धरायचो आणि कोणाच्या याला पण जाणार, शंभर टक्के जाणार. तिथं हजार लोक असले तरी जाणार, पाचशे असले तरी जाणार, पण आपण एक गेलो तर आणखीन त्याला जास्त बळ मिळत, सपोर्ट मिळत. ह्या उद्देश समोर ठेवून जावं लागतं आणि जायला पाहिजे. आणि समाजाने सुद्धा त्याच पद्धतीने वागलं पाहिजे की गर्दी केल्याशिवाय, एकजूट दाखवल्याशिवाय, कारण जनमताच्या रेट्याला एवढी किंमत हे लोकशाहीत. तुम्ही घरात बसून राहताल, आणि तुम्ही म्हणताल आम्ही तुमच्यासोबत आहेत, तर तुम्ही कधीच विजयी नाही होणार. तुम्ही म्हणणार आम्ही सोशल मीडियावरती बघतो, टी व्हीवरती बघतो, चॅनलवरती बघतो आंदोलन चाललेलं, आम्ही घरी बसून का होणार तुम्हाला बघतो, कधी तुम्ही यशस्वी नाही होणार. तुम्हाला घरात बसून न्याय नाही मिळणार. काही वेळा अशा असतात की तुम्हाला समोरासमोरची लढाई करावी लागते, तुम्हाला समोरासमोर ताकद दाखवावी लागते, तुमची समाजाची शक्ती दाखवावी लागते, म्हणून यश मिळतं. मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं आपली शक्ती दाखवली. मराठ्यांचं रूप काय असतं उभ्या जगाला दाखवलं मराठ्यांनी, म्हणून मराठ्यांच्या पदरात एवढं यश पडलेलं आहे. आणि आता सुद्धा मराठ्यांना घरात बसून एकोणतीस ऑगस्टला चालणार नाहीये. तुम्ही म्हणताल आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही जा, आम्ही आहेत, आशेने विजय होणार नाही. तुम्हाला प्रत्यक्ष तुम्हाला स्वतःला त्याच्यात उभं राहावं लागणार आहे, तुम्हाला मुंबईला यावं लागणार आहे, तर आपली शक्ती दिसेल आणि त्या शक्तीच्या जोर जोरावरती सरकारवर प्रेशर जाईल आणि प्रेशर गेल्यामुळं कधीच न होणारं मराठ्यांचं काम होणार आहे. म्हणजे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत मराठ्यांना एकदा आरक्षण मिळालं की टेन्शनच नाही. ही पद्धत ही आंदोलनाची आणि यश मिळवण्याची सुद्धा पद्धत आहे. आणि एकोणतीस ऑगस्ट असं होणार आहे की जगाच्या पाठीवरती एवढे रेकॉर्ड ब्रेक, इतकं रेकॉर्ड ब्रेक मराठी येणार आहे की भूतो ना भविष्यात ते असं मराठ्यांचा विजय होणार आहे, अत्यावश्यक विजय होणार आहे. कारण इतकी जनता जगानं कधी बघितलेलं नसन आणि मराठेच मराठ्याला स्वतः बघणार आहेत. ही अथांग सागर मराठ्यांचा, तुम्हाला सांगतो, जेवढे मुंबईचे रस्ते तेवढ्या रस्त्यानं मराठे घुसणार आहेत, चारही बाजूनं मुंबईत घुसणार आहे. आणि म्हणजे ते आपण कब्जा म्हणतो ना, चारही बाजूना कब्जा केला, तसं चारही बाजूनं मराठी मुंबईत यावेळेस घुसणार आहेत आणि मराठीच मराठ्याला स्वतः बघणार आहेत. आपण इतकी आहेत, कारण स्वतःला सुद्धा कधीतरी स्वतःच बघावं लागतं, आपण किती आहेत, आणि ते जगाला एकदा दाखवावं लागतं, आम्ही सुद्धा कमी नाहीत, आमच्या सुद्धा नादी लागायचं नाही. माणूस नाही, माणसाला स्वतः दाखवावं लागतं. म्हणून घराघरातल्या मराठ्यांनी सुद्धा माझं आव्हान आहे त्यांना की घरात बसून विजय होणार नाही, लेकराबाळाचं कल्याण होणार नाही, तुम्हाला बाहेर पडावंच लागणार आहे.
ही फक्त एक झलक होती. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच भेट द्या आमच्या यूट्यूब चॅनलला. लिंक बायोमध्ये आहे, लगेच क्लिक करा.